Smart Shala presents.
Chhatrapati Rajarshi Shahu Maharaj, Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar या सर्व महामानवांना प्रथमतः वंदन करतो. विचारपीठावर उपस्थित असलेले आपल्या जिल्हा परिषदेचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय सुहासजी गाडे साहेब, प्रामुख्यानं शिक्षणाधिकारी माध्यमिक सन्माननीय वासुदेवजी भुसे साहेब, आपल्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण आणि आपल्या जिल्हा परिषदेचे प्राथमिक विभागाचे उपशिक्षणाधिकारी सन्माननीय विवेकजी नाकाडे साहेब आणि या गडचिरोली जिल्ह्यातील मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन या उपक्रमात सहभागी असलेले आणि खऱ्या अर्थानं जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त संस्थांचे संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि माझे काही विद्यार्थी आहेत, काही सन्माननीय गटशिक्षण अधिकारी आहेत, सगळ्यांना मी नमस्कार करतो. प्रामुख्यानं हा सोहळा जो आयोजित केलेला आहे, हा सोहळाच म्हणजे एकमेकांना प्रेरणा देणार आहे. आपण कसं होते, आपण आता सहसा I P L चालू आहे, क्रिकेटच्या मॅचेस चालू आहेत, क्रिकेटच्या मॅचेसमध्ये म्हणतात की धावफलक कसा ठेवावा, हलता ठेवावा. आणि मग आपण ज्या क्षेत्रात काम करत आहोत, शिक्षण क्षेत्रात, मग आपण धावफलक हलता ठेवण्यापेक्षा आपण खऱ्या अर्थानं धावत राहावं असं मला वाटते. आपण प्रेरणा घेण्यासारखे आहे. आपल्या गडचिरोली जिल्ह्याचे पुत्र आणि आपल्या नागपूर विभागाचे उपसंचालक, शिक्षण उपसंचालक सन्माननीय उल्हासजी नरड साहेब आहेत. आपण प्रेरणा घेऊया. खऱ्या अर्थानं जे धावत आहेत, जवाहरलाल नेहरू विद्यालयामध्ये ज्या दिवसापासून त्यांनी मुख्याध्यापकाचा प्रभार घेतला ते सन्माननीय सुधीरजी गोहने साहेब. आपण प्रेरणा घ्यायला पाहिजे. खऱ्या अर्थानं साहेब, आमच्या शिक्षण विभागाचा जर विचार केला तर शिक्षण केव्हा उत्तम होते की जेव्हा शिक्षकांचे शिक्षक समाधानी असतो, ज्यावेळी शिक्षक समाधानी असतो त्यावेळी शिक्षणाचे प्रश्न आपोआप संपुष्टात येतात. आणि हे प्रश्न संपुष्टात येण्यासाठी आमच्या शिक्षण विभाग खऱ्या अर्थानं हलता ठेवणारे आणि आजच्या कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचलन करणारे सन्माननीय धनंजय भाऊ दुमपट्टीवार आणि नाकाडे साहेब, खरं म्हणजे आमचा शिक्षण विभाग हलता ठेवत आहे ते. मग आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो तो आपण ह्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या विद्यार्थ्यांना आणि आपल्याला आपण धावत ठेवायला पाहिजे असं मला वाटते. आजचा दिवस खऱ्या अर्थानं साहेब अनेकांना प्रेरणा देणार आहे.
जर मी ज्या शाळेमध्ये काम करतो त्या शाळेमध्ये आमची फक्त एक ते चारची शाळा आहे आणि एक ते चारची शाळा असताना खऱ्या अर्थानं आम्हाला स्कॉलरशिप, राष्ट्रीय स्तरावरचे क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग याचे गुणदान मिळाले नाही, नवोदयला प्रवेशित विद्यार्थ्यांचे गुणदान मिळालेले नाही. आणि त्याही अर्थी खऱ्या अर्थानं ज्यावेळी आपल्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य सन्माननीय धनंजयजी चापले सर आणि ज्येष्ठ अधिवक्ता सन्माननीय मते सर आले आणि त्यांनी एकंदरीत वातावरण पाहिलं आणि त्याच वेळी त्यांनी निर्णय घेतला असावा असं मला वाटते की विसोऱ्याच्या मुली चांगल्या आहेत तर यांना पुढे जाऊ द्यावं हा निर्णय घेतला असावा. हा सोहळा म्हणजे एक ते चारच्या शाळेत काम करणाऱ्या शिक्षकांना प्रेरणा देणारा आहे, त्यांचा आत्मविश्वास उंचावणारा आहे. आपण आम्ही फार काही केलं नाही, स्पर्धेचा तर मुळात कधी विचारच केला नव्हता. आम्ही आम्ही विचार केला होता की गेल्या दोन वर्षापासून आम्ही तिथं यायला लागलो. आधी आमच्याकडे पटसंख्या एकशे छत्तीस होती, चौथीतील मुली जास्त गेल्या आणि आल्या कमी पहिल्या वर्गामध्ये, आणि त्यामुळं निश्चित रूपानं जे जेवढ्या मुली गेल्या त्यापेक्षा कमी मुली आल्यामुळे एकशे छत्तीस मधून आम्ही एकशे चोवीस वर आलो. देसाईगंज शहरापासून अवघ्या चार किलोमीटरवर असलेलं गाव आणि ज्या चार किलोमीटरवर असलेलं गाव आणि ज्यामध्ये ज्या गावामध्ये खरं म्हणजे साहेब आधीपासूनचं विसोरा गाव आहे, ज्या गावाच्या संबंधानं असं म्हणतात की या गावावर लक्ष्मी तर प्रसन्न आहे, या गावावर सरस्वती प्रसन्न आहे. मग लक्ष्मीपुत्रांचं असलेलं गाव, ट्रॅक्टरचं आणि डॉक्टरांचं असलेलं गाव आणि त्या गावातल्या आमच्याकडे दाखलपात्र ज्या मुली असतात त्या दाखलपात्र मुली इतर कॉन्व्हेंटला जेजनी आहे, स्कूल ऑफ स्कॉलर आहे, पोद्दार आहे, या शाळांमध्ये जे जाणारे विद्यार्थी होते पहिल्या वर्गामध्ये ते थांबवण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. नुसते प्रयत्न प्रयत्न करत असताना आम्ही उद्दिष्ट ठेवलं होतं दोन वर्ष आधी की कुठल्याही परिस्थितीत आपण आपल्या विद्यार्थिनींना आपल्या विद्यार्थिनींचा सर्वांगीण विकास व्हायला हवा या या दृष्टीनं आम्ही प्रयत्न केले. आणि हे प्रयत्न करत असताना फार गोष्टी काही केल्या नाही साहेब. आम्ही एक आम्ही स्लोगन ठरवलं, शाळा माझी मी शाळेची. आमच्याकडे सगळ्या विद्यार्थिनी आहेत, त्यामुळे शाळा माझी आणि मी शाळेची हे स्लोगन ठरवलं. दुसरं स्लोगन ठरवलं आम्ही की जिथे फुलतो ज्ञानाचा मळा ती अमुची स्वच्छ सुंदर शाळा. म्हणजे यामध्ये काय आलं की विद्यार्थ्यांमध्ये साहजिकच आणि हे करत असताना आम्ही शाळेमध्ये आपल्या शाळेचं वातावरण कसं भयमुक्त करता येईल आणि आनंदी ठेवता येईल या दृष्टीनंच आम्ही आटोकाटपणे प्रयत्न केले. साहेब, आपण या ठिकाणी जी जी मान्यवर मंडळी आहे ती सगळी मान्यवर मंडळी शाळेमध्ये येत असताना छोटीशी जरी सूचना असेल तरी त्या सूचनेचा निश्चित रूपाने आम्ही अंमल केला. आम्ही आमच्याकडे येणाऱ्या गावातला एखादा सामान्य माणूसही आला, पालक आलाय किंवा एखादी आई आली तर आई आली तरी त्यांच्या सूचना काही असल्या तरी निश्चित रूपाने त्या सूचना आम्ही अंगीकारल्या. आणि हे करत असताना आम्ही हे ठेवलं साहेब की आपण या अध्यापनात डिजिटल यंत्रांचा वापर ठेवला, आम्ही प्रमाणात ठेवला, आम्ही यथोचित वापर ठेवला आणि जास्तीत जास्त भर आम्ही गुणवत्तेवर दिला. आणि त्याचं निश्चित रूपानं फळ आम्हाला मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन मध्ये सुधीर भाऊ वर गेल्यामुळे आम्हाला जिल्ह्यातलं प्रथम पारितोषिक मिळालं. खऱ्या अर्थानं हे यश मुख्याध्यापकांचं नाहीच आहे, हे यश आहे माझ्या शाळेतील एकशे चोवीस विद्यार्थिनी, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी आणि आमच्या गावचे ग्रामपंचायतचे पदाधिकारी, या साऱ्यांचं यश अधिक आहे. यामध्ये आमचा फक्त शिक्षक संवर्गाचा आपण खारीचा वाटा म्हणतो, खारीचा वाटा आहे. खऱ्या अर्थानं आमच्या मुलींचं हे यश आहे. मी आमच्या शाळेच्या संबंधानं निकषामध्ये बसल्यानंतर जे आम्हाला दिलं त्याबद्दल मी जिल्हा प्रशासनाचा मनपूर्वक आभार मानतो साहेब आपलं, आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.